नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, Solving Questions with Gauri Ma'am या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा या परीक्षेची प्रात्यक्षिक परीक्षेसाठीची तयारी सध्या आपण करतोय. या परीक्षेत प्रात्यक्षिकं कशी करायची आहेत, कशा प्रकारचे प्रश्न येणार आहेत याबद्दलची माहिती मी व्हिडिओमध्ये तुम्हाला देत असते. तुमच्या सगळ्यांकडनं चॅनलला खूप छान रिस्पॉन्स मिळतोय, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. असंच चॅनल बघत राहा आणि मी व्हिडिओ अपलोड करतेच आहे. तुमचेही काही प्रश्न इथे मी तुम्हाला सोडवून दाखवेन. आजचा जो प्रयोग आहे त्यामध्ये आपल्याला समोर काही नमुने ठेवलेले असणार आहेत. तुमच्या समोर ठेवलेल्या नमुन्यांचे निरीक्षण करा. तुमची उत्तरे खालीलप्रमाणे उत्तरपत्रिकेत नोंदवा. प्रथम 4 रिकाम्या जागांसाठी दिलेल्या कंसातील शब्दांचा वापर करा. इथे त्यांनी आपल्या MCQ pattern सारखं ऑलरेडी कंसामध्ये शब्द दिलेत आणि यातली काही यातली उत्तरं असणार आहेत. नमुना ए जे आहे ते शेंगदाण्याचे मूळ आहे. इथे लिहून दिले आपल्याला मेनका पब्लिकेशनच्या पुस्तकात त्यांनी की ए म्हणजे शेंगदाण्याचे मूळ आहे, नमुना बी म्हणजे ज्वारीचं मूळ आहे, नमुना सी म्हणजे पिंपळ पान आणि नमुना डी म्हणजे कांद्याची पात. पण तिथे काही हे आपल्याला लिहिलेलं नसणार आहे. तिथे ॲक्च्युली खरे खरे नमुने ठेवलेले असतील किंवा चित्र ठेवलेली असतील. तर बघा, शेंगदाण्याचे मूळ हे अशा प्रकारचं दिसतं. खालच्या बाजूला शेंगदाणे लागतात जमिनीच्या खाली आणि आपण भुईमुगाच्या शेंगा पुष्कळदा खाल्लेल्या असतात, त्यामुळे याच्या आतमध्ये शेंगदाणा असतो. शेंगदाणा हे द्विदल वनस्पतीचं उदाहरण आहे, द्विदल बी आहे ते. त्याचं जे मूळ असतं ते सोट मूळ प्रकारचं सोट मूळ आहे. दिसतं इथे एक मुख्य मूळ आहे आणि त्याला छोटी छोटी मुळं फुटलेली आहेत. त्यानंतर ज्वारीचं मूळ हा दुसरा प्रश्न आहे आपल्यासाठी. तर ज्वारीचं मूळ जे आहे ते तंतुमय प्रकारचं मूळ आहे. इथे दिसतंय बघा. ही आकृती 11वीच्या बायोलॉजीच्या पुस्तकातून घेतली आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या. यात पूर्ण ज्वारीचंच दाखवलंय बघा. कणीस आहे, कणसामधलं ज्वारीचा एक दाणा आणि ज्वारी हे एकदल प्रकारची वनस्पती आहे. ही इमेज या लिंकवरनं मी घेतलेली आहे, इकडे खाली दिली आहे लिंक मी.
त्यानंतरचा प्रश्न जो आहे तो पिंपळ पान यातलं एक पान ठेवलेलं असेल आणि त्याचा शिराविन्यास आपल्याला सांगणं अपेक्षित आहे. तर पिंपळ पानामध्ये जाळीदार शिराविन्यास दिसून येतो. आणि दुसरा नमुना आहे कांद्याची पात, त्याच्यामध्ये समांतर शिराविन्यास दिसून येतो. अशा प्रकारे घरातही तुम्ही जर कांदा एखाद्या काचेच्या ग्लासमध्ये वगैरे ठेवलात तर एक 4-5 दिवसात त्याला मुळं फुटलेली दिसतात, वरती कांद्याची पात पण वाढते. बऱ्याचदा आपण कांदे घरात ठेवतो तर पावसाळ्याच्या दिवसात विशेष करून त्याला अशी पात फुटलेली दिसते बघा. तर अशा प्रकारे याचे जे असतात ती तंतुमय मुळं असतात आणि कांद्याच्या पातीचा समांतर शिराविन्यास. याही इमेजेसचा Source credit इथे दिलाय मी. मग आपण अशी उत्तरं लिहूयात की नमुना ए सोटमूळ प्रकारचे मूळ आहे, नमुना बी तंतुमय प्रकारचे मूळ आहे, त्यानंतर नमुना सी या पानाच्या शिरा जाळीदार प्रकारच्या आहेत, नमुना डी या पानाच्या शिरा समांतर प्रकारच्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न कसा आहे पहा, एकदल प्रकारच्या वनस्पतीचे मूळ ए किंवा बी. आता ए किंवा बी मध्ये एकदल कोण आहे, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं ज्वारीचं, ज्वारी ही एकदल वनस्पती आहे, तर म्हणून आपण इथे लिहिणार मूळ बी. आणि कुठल्या प्रकारचं आहे तर तंतुमूळ आहे. आणि एकदल प्रकारच्याच वनस्पतीच्या पानाबद्दल माहिती विचारली सी किंवा डी, तर यामध्ये एकदल कोण आहे, कांद्याची पात ही एकदल आहे, पिंपळ पान हे द्विदल वनस्पती आहे, त्यामुळे पान डी लिहिणार आपण इथे. आणि त्याचा शिराविन्यास कसा आहे तर समांतर शिराविन्यास आहे. नंतर एक प्रश्न आहे, नमुन्यामधील मुळांच्या ठिकाणी बाणाने दर्शवलेल्या भागाला काय म्हणतात, त्याचे कार्य सांगा. अशा प्रकारे मुळांचा फोटो असेल किंवा नमुना ठेवलेला असेल तिथे बाणांनी आपल्याला याच्यावरच्या ज्या अशा गाठी आहेत तिथे त्यांनी बाण दाखवलेला आहे. इथे दिलंय पहा, बाणाने दर्शवलेला भाग मुळांवरील गाठी, हे तिकडे लिहिलेलं नसणार आहे, तिथे ऍक्च्युली बाणांनी दर्शवलेला असणार आहे भाग. तर हा या ज्या गाठी आहेत मुळांवरच्या या कुठल्या झाडांच्या मुळांवर आढळून येतात, तर त्या शेंगावर्गीय वनस्पतींच्या मुळांवर या अशा गाठी तयार होतात.
यामध्ये सूक्ष्मजीव राहतात आणि ते काय करतात, सूक्ष्मजीव वनस्पतींना नायट्रोजनचं स्थिरीकरण करून देतात. जमिनीमध्ये, मातीमध्ये जो नायट्रोजन असतो त्याला स्थिर करून द्यायचं काम हे सूक्ष्मजीव करतात आणि त्याच्या बदल्यामध्ये झाडं त्या सूक्ष्मजीवांना राहायला जागा देतात. असं त्यांचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग असतं. दोघं एकमेकांना मदत करतात. हे सहजीवनाचं एक चांगलं उदाहरण आहे. ही पण इमेज महाराष्ट्र स्टेट बोर्डच्याच पुस्तकातून घेतलेली आहे आणि हे वरचं जी प्रश्नाची इमेज आहे ती आपली Official book Menaka Publication तिथून घेतलेली आहे. असे 6 प्रश्न या प्रयोगामध्ये तुम्हाला सोडवायचे होते. तर प्रश्न सोपे आहेत पण शब्द थोडे उलटे सुलटे करून वापरलेत, त्यामुळे नक्की काय विचारले ते बघाल आणि शांतपणे सोडवाल पेपर. ठीक आहे, चला, छान तयारी चालू आहे तुमची, अशीच तयारी करा, क्वालिफाय करा, थर्ड लेवलला नक्की जायचं आहे. या निर्णयानेच, या निश्चयानेच परीक्षेला सामोरे जा. All the best, Tata.